Maharashtra TV.
नमस्कार, मी माजी नगरसेविका राजकन्या पोपट आडसूळ, सनीभैया पवार यांची वहिनी, संदीप पवार यांची पत्नी. मी दोन हजार सोळाला नगरपालिकेची निवडणूक निवडून आलेली होती. या कार्यकाल काळामध्ये म- मी माझ्या प्रभागात अनेक सामाजिक उपक्रम, योजना राबवलेल्या आहेत. या योजनेअंतर्गत मी जनतेचा शिपाई आपल्या दारी ही योजना राबवण्यात आली होती. या योजनेमध्ये मी जनतेच्या घरोघरी जाऊन त्यांच्या अनेक अडचणी, समस्या समजून घेऊन त्या सोडवलेल्या आहेत आणि हीच योजना मला आपल्या शहरातही राबवायची आहे. अन तसेच आपल्या इथं लहान मुलांना खेळण्यासाठी उद्यान आहेत, पण ती धुळखात पडलेली आहेत. त्यांना महापुरुषांची नावं दिलेली आहेत, त्याच्यात सुधारणा बिलकुल नाही. तरी मला म- भारतीय जनता पक्षांच्या वतीने मी नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहे. म, तरी मला आमदार राणादादांनी एक संधी द्यावी. त्या संधीचं सोनं मी नक्की करेल. यासाठी मला जनतेची साथ हवी आहे. तरी मला सर्व जनतेने साथ द्यावी. अ, धन्यवाद.